जय श्रीराम. आपणा सर्वांचं ओम चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. कुळधर्म कुलाचार कुलदैवते भाग 2 अवतार. कुलदैवत कुलस्वामिनी यामध्ये एक गंमत आहे, ती अशी आहे की त्यामध्ये भक्तांना किंचितही तडजोड मान्य नसते. उदाहरणार्थ नृसिंह हा विष्णूंचाच एक अवतार आहे, पण असे असताना नृसिंह हे ज्यांचे कुलदैवत आहे ती मंडळी श्री विष्णूंना देव म्हणून मानतात, पण कुलदैवत म्हणून मानत नाहीत. पांडुरंग, श्रीराम, श्रीकृष्ण वगैरे रूपे म्हणजे श्री विष्णूंचेच अवतार आहेत, पण ही मंडळी देव म्हणून त्यांची पूजा अर्चा करतील, पण कुलदैवत ते कुलदैवतच. इतकेच काय, पण या कुलदैवताला स्थान महात्म्यही प्राप्त झालेले आहे. उदाहरणार्थ चिंचवडचा गणपती हे कुलदैवत. गणपतीची महाराष्ट्रात 8 प्रमुख ठिकाणे आहेत, त्यांना अष्टविनायक म्हणतात. याशिवाय ही अनेक प्रसिद्ध गणपती आहेत, त्यांनाही सर्वजण जातात, त्यांचीही पूजा अर्चा करतात. पण असे असले तरी कुलदैवत म्हणजे चिंचवडचा श्री मोरया गणपती. वास्तविक देवीची प्रमुख रूपे पार्वतीचीच आहेत, पण कुणाची कुलस्वामिनी असते माहूरची रेणुका माता, तर कुणाची असते कोल्हापूरची अंबाबाई, अगर अंबेजोगाईची योगेश्वरी अथवा औंधची यमाई. तसेच कुणाचा खंडोबा कुलदैवत असतो तो जेजुरीचा, तर कुणाचा पालीचा, तर कुणाचा असतो नलदुर्गचा, तर कुणाचा असतो मलवडीचा. असे हे नाम महात्म्य आणि स्थान महात्म्यही कुलदैवत आणि कुलदेवता यांना प्राप्त झालेले आहे. आणि याला प्रमुख कारण म्हणजे अवतार ही जी आपल्याकडील संकल्पना आहे ती होय. अव अधिक तृ या धातूपासून अवतार हा शब्द तयार झालेला आहे. विशिष्ट हेतूंसाठी देवांनी वैकुंठ, कैलास, स्वर्ग वगैरे ठिकाणी असलेल्या आपल्या उच्चस्थानांवरून विशिष्ट स्वरूप घेऊन खाली येणे हा याचा अर्थ आहे. भगवद्गीतेतील चौथ्या अध्यायात श्रीकृष्णांनी सांगून ठेवलेला या संदर्भातील श्लोक प्रसिद्ध आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धर्माला ग्लानी येते आणि अधर्म वाढू लागतो तेव्हा मी साधूंचे संरक्षण, दुर्जनांचा नाश आणि धर्माची संस्थापना करण्यासाठी प्रत्येक युगात अवतार घेत असतो, असा श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या या श्लोकातील भावार्थ आहे. सज्जनांचे संरक्षण, दुष्टांचे निर्दालन व धर्मसंस्थापना अशी ही 3 प्रमुख कारणे अवतार घेण्यामागील आहेत. अवतारांचे 3 प्रकार. अशा कारणांसाठी वेगवेगळ्या देवदेवतांनी वेगवेगळे अवतार घेतलेले आहेत. त्यामध्ये 3 प्रमुख प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे आवेश नृसिंह.
दुसरा प्रकार आहे अंश श्रीराम आणि तिसरा प्रकार आहे पूर्ण श्रीकृष्ण. भगवंताचे वेगवेगळे जसे अवतार आहेत तशी त्यांची वेगवेगळी रूपे पण आहेत. भगवद्गीतेतील 10व्या अध्यायात म्हणजे विभूती योगात श्रीकृष्णांनी स्वतःच सांगितलेली आहेत. पण ही झाली फक्त नारायणाचीच रूपे. तशी रूपे शिव, पार्वती, ब्रह्मदेव, दत्तात्रेय, गणपती, सरस्वती यांचीही कमी जास्त प्रमाणात आहेत. ही रूपे वृक्ष, पशु, पक्षी, डोंगर, पर्वत, सरपटणारे जीव, आकाश, वायू, पाणी अशा विविध प्रकारांमध्ये आहेत. असे जरी असले तरी सृष्टी उत्पन्न झाली त्यावेळी प्रगट झालेली भगवंताची तीन रूपे विशेष महत्वाची आहेत आणि ती म्हणजे प्रकृती, पुरुष आणि काल. सूर्य हे तर नारायणाचेच एक रूप आहे, पण या सूर्याचीही अग्नी वगैरे सारखी विविध रूपे आहेत. त्याची तीन काली रूपे तर विशेष महत्वाची आहेत. उदय ब्रह्मरूप, मध्यान्ह रुद्र आणि अस्त विष्णू. राज्याराज्यातील कुळधर्म कुळाचार यांचे स्वरूप जसे वेगवेगळे असते तसेच कुलदैवते व कुलदेवता यांची रूपेही वेगवेगळी असतात. पण अशी ही कुळधर्माच्या बाबतीत विविधता असली तरी तिच्यातही एकात्मता आहे. कारण कुणाच्याकडेही कुळधर्म असला तरी त्यांचे इप्सित एकच असते आणि ते म्हणजे परमात्म्याची उपासना. कुळधर्म आणि कुळाचार हे विधी म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू असाव्यात तशी असतात. कुळधर्मामध्ये कुळाचा धर्म अभिप्रेत आहे तसा कुळाचा आचार हा कुळाचाराप्रत अभिप्रेत असतो. आता आचार म्हटला की सर्वसामान्यपणे त्याचे दोन भाग होतात, एक सदाचार आणि दुसरा दुराचार. कुळाचारामध्ये फक्त सदाचारालाच स्थान आहे. धर्म आणि आचार यांचीही जवळीकच असावी लागते. समजा एखादी व्यक्ती धर्मशील आहे पण आचारभ्रष्ट आहे तर त्याला देवाघरी महत्त्व दिले जाणार नाही. आचार हा परमो धर्मा सर्वेषामिति निश्चयः. आचार हाच सर्वश्रेष्ठ धर्म होय असा निश्चय आहे असे आपल्या धर्मग्रंथात म्हटलेले आहे. इतकेच काय, पण धर्म हाच मुळी आचारातून उत्पन्न झालेला आहे आणि त्या धर्माचा प्रभू पुराण पुरुष अच्युत म्हणजे श्री विष्णू आहेत असेही सांगितलेले आहे. आचार प्रभो धर्मो धर्मस्य प्रभरोच्यतु. कुळधर्म कुळाचाराला देवकार्य असेही म्हणतात. देवांशी कुळधर्म कुळाचार निगडीत असतात. देव म्हणजे दिव्य देह धारण करणारा देह. देव हा पुरुषवाचक आणि देवता देवी हा प्रामुख्याने स्त्रीवाचक शब्द आहे. पण कुळधर्म कुळाचार किंवा देवकार्यात देव देवी या दोन्हींची उपासना पूजा येत असते. पण या व्यतिरिक्त वरुण, सूर्य, विष्णू वगैरे देवांनाही देवता म्हटले जाते.
तेव्हा देवता हा शब्द दोघांनाही वापरण्यात येणार आहे. ग्रामदेवता, परिवार देवता, क्षुद्र देवता वगैरे स्वरूपेही यामध्ये येतात. त्यात आणखी देवक हेही स्वरूप येते. त्यामध्ये अश्व, गरुड, म्हशा, गण, वानर वगैरे प्राणी देवके आणि आम्रवृक्ष, चिंच, बेल, औदुंबर वगैरे सारखी वनस्पती देवके व तलवार, मीठ, भात, फुंकणी, कुऱ्हाड यासारखी वस्तू देवके असतात. लग्न, मुंज वगैरे संस्कारांच्या सुरुवातीला देवक बसवण्यात येत असते. मंडप देवता आणि अविघ्न गणेश यांची यावेळी प्रतिष्ठापना करण्यात येत असते. नंदिनी, नलिनी, मैत्रा, उमा, पशुवर्धिनी, शस्त्रगर्भा, भगवती या देवता आणि अविघ्न गणेश यांना आमंत्रित करून त्यांची यावेळी पूजा करतात. आरंभ केलेले हे मंगल कार्य कुठलेही विघ्न न येता पार पडो ही प्रार्थना देवक बसवण्याच्या पूजेमध्ये असते. कार्य झाल्यावर मग ते देवक उठवतात आणि देवकाचे सूप वाजवतात. प्रभू सियावर रामचंद्र की जय. मंडळी, आपणाला कुलधर्म कुळाचार कुलदैवते यातील आपण सविस्तर माहिती पाहतोय. आपण सर्वांनी आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.